या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. सोलापुरातील उन्हाची तीव्रता दिवसागणिक वाढते. तापमानानं चव्वेचाळीस अंशाच्या उंबरट्यावर सोलापूरला आणलंय. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर नाही, पण हद्दवाढ भागात पाण्याची तीव्र टंचाई नागरिकांना भेडसावतीये. निलम नगर भाग चार मधील अनेक भागात पाणी पुरवठा आठ दिवसाला एकदा होतोय अशी तक्रार येथील रहिवाशांची आहे. तर पालिका प्रशासनाचे अधिकार अधिकारी सहा दिवसाला एकदा पाणी पुरवठा होतोय असं सांगतात. सहा दिवसाला पाणी पुरवठा ही कुपनलिका नसलेल्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना ही शिक्षाच म्हणावी लागेल. निलम नगर भाग चार मधील श्रीराम चौकात असलेले सर्वच सात आठ कुपनलिका बंद अवस्थेत असल्यानं येथील रहिवाशांना मोठ्या पाणी समस्येला तोंड द्यावं लागतंय. नळाला पाणी पुरवठा कधी होतो हे माहीत नाही. पर्याय म्हणून असलेल्या कुपनलिका बंद असल्यानं या भागातील रहिवाशांनी झोन क्रमांक चारच्या कार्यालयात चार एप्रिल रोजी लेखी पत्र दिलं असतानाही याकडं या विभागाचं लक्ष नाही. याला काय समजायचं? एकतर अधिकारी कर्मचारी स्वतः या भागात फिरत नाहीत आणि येथील समस्या लेखी स्वरूपात पत्रव्यवहार केला तरी लक्ष देत नाहीत. त्यामुळं नागरिक आम्ही तक्रार करायचं तरी कुणाकडं असा सवाल करतायत. या पाण्याच्या समस्याबरोबर इथलं सांडपाणी जायला वाटच नसल्यानं नाल्यातील पाणी जागच्या जागी थांबलंय. त्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. यामुळे येथील लहान मुलांसह नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. इथं अपरिचित घटना घडल्यानंतरच प्रशासन जागा होणार का असा सवाल येथील नागरिकांनी केला. जागोजागी उघड्या गटारीमुळे उन्हाची तीव्रता अधिक असल्यानं प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. या भागात विद्युत दिवे नसल्यानं रात्रीच्या सुमारास साप विंचूंमुळे भीती निर्माण झाली आहे. पालिका प्रशासनानं याकडे जातीनं लक्ष देण्याची गरज आहे. गेल्या तीन वर्षापासून आमच्या प्रभा प्रभागात नगरसेवकच नसल्यानं आम्ही आमची तक्रार कोणाकडे मांडावा असा सवाल इथल्या रहिवाशांनी व्यक्त केला. सध्या या भागाचे नेतृत्व आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे आहे. याबाबत आमदाराकडे तक्रार केली का नाही असं विचारलं असता नागरिकांनी निवडणुकीत आम्हाला फक्त आश्वासन मिळालं, आता निवडणुका संपल्या, आम्ही देशाभिमान जागृत पक्षाला मतदान केलं, याचं फळ आम्हाला मिळतंय असेही नागरिकांनी व्यक्त केलं. निलम नगर भागातील नागरी समस्यांसह दैनंदिन प्रश्न सुटावा अशी सर्वसामान्यांची इच्छा आहे.
डोमल साहेब गाडी ना, डोमल साहेब ना सोडू.
नाही, तुम्ही आता या संदर्भात तुमच्याकडं नळाचं खाजगी नळ तुमच्याकडं नाही आहे, तर सुद्धा महानगरपालिकेकडनं तुम्हाला बिल येतं आहे.
हां,
मग या संदर्भात तुम्ही कोणाकडे तक्रार केली?
नाही भरायलाच पाहिजे.
भरायलाच पाहिजे असं महापालिकेचं म्हणणं आहे.
हां, म्हणणं आहे भरायलाच पाहिजे.
मग आता तुम्ही नेमकं पाणीच नाही तर आम्ही बिल कसं भरायचं असं कधी विचारलंय का?
नाही, भरायलाच भरायलाच पाहिजे. आणि इथला అంటారు వాళ్ళు.
आम्ही विचारलो सर, आम्ही विचारलं ते वरनंच आलेलं आहे, आम्ही काय करू म्हणते.
ఇట్లా అడిగితే కట్టంగా కావాలి అయితే ముంగడు ముంగడు చేస్తామంటే पुढे पुढे कर पुढे होणार आहे అంటారు.
मग वरल्याला मग नळ नाही, नळला बी आता बाडगेला असतो, बाडगेला बी नळ पाहिजे का तिला?
ఇప్పుడు నీకు తెచ్చి చూపిస్తాను నేను.
तिने भरायचा म्हणते तो, असं आहे ते.
म्हणजे भाड्या असलं तरी बी त्यांनी भरायचं आणि मालक असलं तरी भरायचं.
हा, भरायचा म्हणून, हा मालकाचं भरायचं आहे तुम्ही असं म्हणते.
बरं
तो बाडाला कशाला मग म्हणते,
ठीक.
नळ नसले तर बी शेजारीकडनं भरून घेतात, पण त्याला त्याला बी
तिला बी टॅक्स
त्याच्या पण बिल
टॅक्स लावून द्यायला
भरावा.
लावा आमच्या नळाचं बिल.
लागलेत. काय तर म्हणलं तर पाईप घातला, मग त्याचे पैसे कोण द्यावा म्हणते.
मग इथं सुभाष देशमुख मोठ्या प्रमाणात तुम्ही त्यांना मतदान करता, मग त्यांना कधी सांगितलंय का?
तिने येत बी नाही, ते तोडतं नाही तिला, तिथं एकदा बी येत नाही.
ते इकडे आलाच नाही ना. एक.
मग सत्ता त्यांची आहे, त्यांना तुम्ही मतं टाकता मग.
सत्ता म्हणजे आम्ही तिला बघून घातलं नाही, आम्ही फक्त बीजेपीला बघून घालतो तेव्हा करतो.
నా మెంబర్లు గెలిచారు సార్.
फक्त वरलं कोण आहे तिला बघितलं, कालचं कोण तिला बघितलं नाही आतापर्यंत.
नाही.
आता पण त्याला बघितलं बी नाही. ते एरियात कोण आहे ते एरिया बी माहित नाही ते साहेब ते.
म- म्हणजे म्हणजे अशा मोठ्या समस्याला सुभाष देशमुख पण कारणीभूत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
म्हणायचं काय काय करतो तिने येत बी नाही की मग आम्ही कि- किती वेळी गेलो.
मग किती तर वेळा इथं येऊन कार्यक्रम करून जातात आणि त्यावेळेला तुम्ही त्यांना काय सांगत नाही?
नगरसेवक पैसे येतात तिने.
हां.
दुसरे आम्ही काय बी सांगू तर त्यांच्यावर तक्रार जा- जात बी नाही. आम्ही केलं तर बी हा जात आहे होतं म्हणतं संपला विषय.
म्हणजे तुम्ही यापुढं म्हणजे महानगरपालिका असेल, आता महानगरपालिकेची निवडणुका होणार आहेत, एक दोन चार महिन्यानंतर निवडणूक होणार, मग त्यावेळेची तुमची परिस्थिती काय, तुमची शब- तुम्हाला काय म्हणायचं आहे त्यावेळेला?
त्यामुळे आम्ही आम्ही सांगतो की आमचं हे झालं तर आम्ही मतदान करा, नाही तर आम्ही रद्द करा, एवढं आमची इच्छा.
ठीक.
ఆ పూలు అయితే రెండు పోయింది. పూలు పని చూడరా పూల ఆ మగ అంతా ఇట్లా దోమలు రెండు అయితే పిల్లలు ఉన్నారు. దోమలు కాసి పిల్లలకి ఏమన్నా చేయాలంటే దవాఖాన పాడవుతున్నాం మేము ఈడ.
आता तुम्हाला
ఆ గటర్ అది తీయరు, చేయరు. ఆ పూలు రెండు పోయినా కానీ
साप दाखवला साप या मोबाईलमध्ये काढलेला घरामध्ये आलेला साप.
రోడ్ లేకుండా పూలన్న చేయాలి. పూలన్న ఎట్లా ఉన్నది, పూలకన్నా ఎట్లా ఉంటుంది, పిల్లలన్నా సత్యపాళీలు వస్తున్నాయి.
మేము బాధలతో పట్టుకుంటాం, నळ తీసుకొని మేము అంత పెద్దగా మా ఖాజీ నళది పోయి ట్యాక్స్లో కూడా అంటించాం మాకు.
నీకు ఇంకేమేమి ట్యాక్స్లు అంటించింది మహాపాలిక ఎరుకున్నదా?
రిజర్వ్ చార్జ్ ఇది రిజర్వ్ చార్జ్ అంటే కనెక్షన్ లేదు, డ్రైనేజ్ లైన్, డ్రైనేజ్ లైన్ కనెక్షన్ లేదు.
అంటే ఈడ వ్యవస్థ ఏం చేయలేరు.
దాన్ని పోయి కట్టాలనే పడతా అంటారు వాళ్ళు.
ఆ, మరి మీకు ఎంత సోయి సువిధ అయితే లేదు, కానీ పైసలు అయితే వసూలు చేస్తారు.
ట్యాంకర్ బిల్ पण అండి సార్, పానీ ట్యాంకర్ బిల్.
ఖాజీ నళవి లేదు, ఖాజీ నళవి అంటించారు.
ఆ, ఖాజీ నळ లేదు కానీ ఖాజీ నळ మరి దీని సందర్భంగా తక్రారు చేసిరా మహాపాలిక?
ఖాజీ నళవి అంటించారు.
మహాపాలిక చేసిరా?
మా
ఆ.
आणि उद्या पाऊस आले हे सगळं पाणी येते, आत पाणी घुसते मला
मग याच्या संदर्भात तुम्ही कोणाला सांगितलं का?
सांगितलं सांगितलं हो. नाही ऐकलं. असं फोटो काढून घेऊन गेले, ते फिरून आलं नाही का नाही.
बरं, आता तुम्हाला रात्रीच्या सुमारास लाईट नसल्यामुळे तुम्हाला काय अडचण?
मग अडचणी हो, सापा पिपा येते, ते कसं जायचे बाहेर, कसं यायचे? पेशंट आहे, आधार माणसं आहे, ते कसं यायचे बाहेर?
आता तुम्हाला या ठिकाणी पाऊस रोज पाणी पुरवठा कसं होत?
नाही होत, आठ दिवसांनी पाणी सोडायला ते.
मग ते अधिकारी तर म्हणतात सहा दिवसाला आम्ही सोडतो.
नाही नाही, आधी आठ दिवसाला पाणी सोडायला, आठ दिवसांनी इथं बोर बी नाही, आठ दिवस पाणी जातं का तुम्ही सांगा?
नाही, तुम्ही बसा आता, अजून बोला ना.
अहो, या बरं.
या. क्या नहीं, जो है वो बोलने का, बाकी कुछ
क्या हमारे इधर लाइट नहीं है, पानी नहीं है, नल नहीं है, हर वो सब पूरे मच्छर काटते हैं, गटरा हैंगी सब, पूरा घरों में घुसता पानी. बारिश का आया तो पूरा घरों में घुसता पानी.
पानी कब कब आता है पानी? कितने दिन को एक बार? कितने दिन को बार?
ये नल का पानी आठ दिन को एक बार आता.
हाँ। हाँ, फिर आया तो पानी तुमको पुरता नहीं क्या?
नहीं पुरता पानी.
हाँ, फिर उसके लिए क्या करते थे?
दिक्कत भरते पानी बाहर से, किसकन से तो दो हंडे एक हंडा ऐसा मांग के लाते. पानी च नहीं है इधर. पहले टैंकर आती थी, अभी टैंकर भी बंद हुई, नल की पाइपलाइन आई.
अभी यहाँ बोर वेर नहीं है क्या?
नहीं है, बोर भी है, बंद है, वो बोर भी नहीं है.
हाँ.
पानी का बहुत तकलीफ है, पानी का लाइट भी नहीं है हमारे उधर.
लाइट भी नहीं है, बो- बोर भी नहीं है.
उधर से उधर तक लगाए खंबा, इधर खंबा भी नहीं है हमारे पास.
बोले तो खंबा नहीं कर को तकलीफ भी हो रहा रात को.
हाँ, लाइट भी नहीं है.
फिर इसके बारे में तुम इधर के जो नगर सेवक रहते हैं क्यों वो अधिकारी रहते
बहुत जन आए, सब पूछ के गए, पूछ के गए, पर लगाई नहीं. लगाते आज करते, आठ दिन से करते, पंद्रह दिन से करते, बोले आई नहीं करने.
రోడ్ పని లేదన్న, రోడ్ ఎన్ని దివసం అన్ని జాగాల రోడ్ అయితే నేనే రోడ్
ఎందుకు అట్లా? మీకేమనిపిస్తుంది?
లక్ష తీసుకోను కూడా ఓ లక్ష
గల్లీ వాళ్ళు అన్ని జాగాల్లో రోడ్
అందరు ఆంతే దగ్గర మంజూరు చేసిన అంటారు, ఈడి దగ్గర చేసిన అంటారు, మరి ఈడెందుకు కాదా? గది సమస్య కాదు.
మీకు మీ మీరు వాళ్ళు అడిగిరా ఇట్లా ఏమైనా ఎందుకు?
మేమంటే అయితే అయితే
అధికారికి అధికారికి ఇచ్చినాము, లెటర్ రాసి ఇచ్చినాము.
ఎప్పుడైతే
అధికారి చేస్తానే అంటాడు కానీ ఇంకా
మెంబర్ బదలాచ్చినాకైతే మళ్ళీ మెంబర్ మళ్ళీ ఎలక్షన్ అయినాకైతే
ఒక దొందల మహినాకు ఒక గలీ చేస్తాడు, దోన్ మహినాకు ఒక గలీ చేస్తా అంటే ఎలక్షన్ వస్తుంది మళ్ళీ మళ్ళీ అప్పుడు వేస్తా అంటారు రోడ్డు ఓటే అంటారు, మళ్ళీ అక్కడనే పోతారు.
మళ్ళీ వస్తుంది.
మీతో ఇప్పుడు ఎన్ని మంది నగర సేవకులు మీకు ఎరుకున్నారా?
మరి ఇప్పుడు
సద్యగా నగర సేవకులు ఎవరు లేరు.
ఆ, లేదంటే ఉన్న జునా నగర సేవకులు ఎవరు ఉండేవాళ్ళు?
నగర సేవకు కర్లీ మెంబర్, కొండి మెంబర్, మళ్ళా
మొత్తం
దుత్కర్
ఉత్తర్ గావ్కర్ ఉన్నారు. మళ్ళా అంటే మన పేరు సరే మన పేరు.
అంటే మీరు మీ నగర సేవకులకు మేము నడిచి పోయారు అన్నట్టు దో- దో- అట్లా
ఆ, అట్లా పోషన్. ఇప్పుడు ప- దా- పాంచ్ వర్ష దहा वर्ष దहा वर्ष आहे వాడు ఎవరు మెంబర్ ఎవరు పనిలేరు. దాంట్లో జూన్ పోతారు, జూన్ నుంచి మళ్ళీ ఇటుకు జిల్లా పరిషత్.
మరి ఇప్పుడు మీరు జోన్కు ఇప్పుడు నీళ్ళది పురవఠా లేదు, ఏమైనా ప్రాబ్లం వచ్చాయంటే జోన్కి ఇస్తే జోన్ ఏం చేస్తారు?
జోన్ అంటూ ఏతో అంటారు, వస్తే ఏతో అంటారు, అజ్జిబాద్ వస్తలేరు కూడా. వచ్చినా కూడా మేము పైపులు ఇచ్చిపోతున్నారు, ఒక చారు పైపులు ఉన్నాయి, రెండు పైపులు ఇచ్చిపోతున్నారు, రెండు పైపులు ఎట్టి పోతున్నారు. పొక్కాలంటే తెస్తా అంటే తెస్తలేరు. మావి కూడా సగమే నీళ్ళు వస్తున్నాయి, దోన్ తాస మళ్ళీ నీళ్ళు నిండుతాయి మోర.
ఉమ్.
మరి ఎట్లా ఎట్లా మరి మేము అడిగితే మాత్రం అంటే బడ్జెట్ లేదు అది లేదు అంటారు.
ఉమ్, ఉమ్,
మేము కర్రీ ఎవరికి మెంబర్ కానీ మెంబర్ పని లేరు ఆడ.
ఉమ్.
మమ్మల్ని ఎవరికి అడిగేది?
तुम्हाला विनंती करते, आमच्या गल्लीमध्ये ना इलेक्ट्रॉनिकचं बोरिंग पाहिजे ना आम्हाला, कृपया करून तेवढा करा एक काम तेवढं. हा, महापालिकांना विनंती करते आहे, आम्हाला एक इलेक्ट्रॉनिकचं बोरिंग पाहिजे आहे इथं.
पाणी यायला लागलं, मग आठ दहा दहा दिवस पाणी कसं प्यायचं? मग ते त्याच्यात किडा असू दे, काय बी असू दे, आम्ही पितो.
आणि इथं भरपूर ना भरपूर मच्छर व्हायला लागलेत बघा, मुलांचे नुसतं पोट दुखा लागलेत बघा, घाण पाणी पिऊन सुद्धा
जुलाब लागलं सगळ्यांना,
जुलाब पोट दुखायचं चालू व्हायला लागलंय. आम्ही सण कसतर करताव, लहान मुलं कसं सण करणार ते? हा, त्यांनी पण पिणारच ना पाणी. काय विचार विचार नाही नाही ना, सगळं पूर्ण विसरून चाललंय तिथं. काय मतदान घ्यायच्या टायमाला बरोबर मतदान घेते तिथं येऊन, आम्हाला मतदान घाला बघा मग.
ते पाणी पण नाही, हे चार पाच बोरिंग बंद, आठ दिवसाला पाणी येतंय. हा, प्यायला पाणी नाही, कुठं कुठं आम्ही मागून आणून पितो पाणी. आता उन्हाळ्यात तर जास्त पाणी लागतंय.
आमच्या निलम नगर मध्ये नऊ दिवसाला आठ दिवसाला पाणी येऊ शकतंय आणि सगळीकडे काय की दोन दिवसाला तीन दिवसाला येऊ शकताय, इथं काय येत नाही.
ते पण घाण पाणी आहे, कस कसलं हिरवा हिरवा पाणी पिऊ वाटत नाही. नरडा हे काल पाणी प्यायला नरडा
आणि घाण पाणी लई यायला लागलंय इकडं. आमच्या मुला बाळांना येत का आम्हाला पण हा? सगळे दवाखान्याला पैसे घालायला लागला आम्ही पण.
पाणी किती दिवसाला एकदा सोडतं?
नऊ दिवसाला आठ दिवसाला पाणी द्यायला लागलं आमच्याकडे.
आता दोन दिवस वाढवत आहे त्याला.
कोणाला काय तुम्ही तक्रार दिली नाही का?
कुणाला दिलाय पण येते ते जाते, ते बोरिंगला बी येते, ते ते पाईप घेऊन जाते ते.
काय झालं, बोरिंग बंद पडलंय का?
हा, बंद पडलंय म्हणजे ते येत नाही म्हणून जाते ते. हा? आता तीन चार पर्याय आले ते बोरिंग करायला, बोरिंग
कुठलं तर पेल
आणि त्याचं सामान घेऊन चालले त्यांनी.
कशाचं सामान?
ते पाईप ते ते बोरिंग मधलं काय काय असलेलं घेऊन चालले ते एक एक.
मग तुम्ही अर्ज दिला ना?
अर्ज दिले,
अर्ज दिले तर पण त्यांनी लक्ष देत नाहीत ना. अर्ज दिले तर
होत नाही म्हणते ते.
किती दिवस झाले तो?
आणि घाण पाणी यायला लागलाय, नुसतं गटारचं पाणी यायला लागलाय. आम्ही पण त्यांनी कसं माणसं आहे, आम्ही पण माणसंच आहेत ना प्यायला इथं.
दोन बारे येते ते नुसतं बोरिंग बघते ते, ते पाईप काय तर काढते ते नेते ते.
मग आता एकच बोर आहे का तुमच्या गल्लीत?
एकच आहे ते.
दोन चार बोरं मार म्हणा
चार आहे तिथं, चारच आहे गल्लीला, चार पाच आहे ते बंद पडलंय.
किती बोरिंग आहे गल्लीत?
इथं चार आहे, इथं इकडे दोन आहे, इथं दोन आहे, ते चार बोरिंग बंद.
ते पण लांब लांब आहे इथं, ते पण बंद आहे इथं. आणि इथं आज- आमच्या गल्लीत असलेलं एक होतं ते पण बंद झालंय. येते तर त्यामधलं सामान काढतात घेऊन जातात. नळाचं पाणी सुद्धा नऊ दिवसाला आठ दिवसाला पाणी येत आहे, ते पण गटारचं पाणी येत आहे. आमच्या मुलं पण पिते तर गटारचं पाणी यायला लागलंय म्हणून एका मुलाला परवा डेंग्यू झालाय. इथं मच्छर भरपूर होते आणि सगळीकडे इथं जंगल आहे, गटारी होते. परवापासून ड्रेनेज झालं.
ते पोराला तर दवाखाना चालू आहे, मुंबईला घेऊन गेले ते डेंगूचा.
डेंग्यू झालताय परवा एका मुलाला.
महापालिकेला कोण ये- येणार नाही का इथं?
येतेच जातेत, नुसतं बघून जातेत त्यांनी. का कामाला आहेत नुसतं ते?
मग झोनला अर्ज दिला का तुम्ही?
अर्ज दिले तर पण नाही
दिला, चारदा अर्ज दिलाय.
सगळ्यांचं एक करून कागदावर सगळ्यांचे नाव लिहून.
सगळे नावं घेतात आणि जातात. येतो आम्ही आठ दिवसाला म्हणते जातात अजून त्यांनी.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy.
आयसीयू वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.